आरग मतदारसंघातील भाजपाच्या सौ शोभाताई खोत आणि सौ जयश्रीताई पाटील यांना संतोषवाडी येथून प्रचंड प्रतिसाद. संतोषवाडीतून दोन्ही उमेदवारांना बहुमत देणार माजी सरपंच हनुमंतराव गायकवाड. आरग मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार सौ शोभाताई खोत आणि पंचायत समिती उमेदवार सौ जयश्रीताई पाटील यांनी मंगळवारी संतोषवाडी येथील गावभागात आणि वस्ती भागात प्रत्यक्ष मतदारांना भेटी देऊन त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. गेल्या अनेक वर्षांपासून भाजपाच्या माध्यमातून संतोषवाडीचा डोंगरा एवढा विकास झालेला आहे आणि उर्वरित कामे मार्गी लागण्यासाठी भाजपला साथ द्या असे प्रत्येक मतदारांना भेटी देऊन त्यांना आवाहन करण्यात आलं आहे. संतोषवाडी येथील भोसले मळा, शिंदे मळा, घोडकेमळा, दह्यारकर वस्ती, मोहिते वस्ती या ठिकाणी भेटी देऊन प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात आला. संतोषवाडीच्या झालेल्या विकासाची जाण ठेवून यावेळी आम्ही भाजपला साथ देऊ अशी जाणकार मतदारांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. प्रचारामध्ये सरपंच सुनीता मेथे, उपसरपंच नंदकुमार भोसले, माजी सरपंच हनुमंतराव गायकवाड, पूनम कुंभार, वैष्णवी गायकवाड तसेच लिंगनूर येथील आलेल्या बहुसंख्य महिला आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी जय जयश्री मारुती पाटील, खटाव गणातून पंचायत समितीसाठी उभी आहे. आज संतोषवाडी संतोषवाडी गावात घरोघरी फिरून सगळ्या सगळ्या महिलांचा प्रतिसाद चांगला मिळाला, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. सोबत सोबत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य सगळेजण उपस्थित होते. सगळ्या पूर्ण गावाचा आम्हाला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे.
आज आरग जिल्हा परिषद गटामधून शो सौ शोभाताई वसंत खोत, त्याचबरोबर खटाव गणामधून जयश्री मारुती पाटील उर्फ पिंटू पाटील यांच्या मंडळी पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदेला अनुक्रमे उभारलेले आहेत. खरं तर आज दिवसभर आम्ही संतोषवाडी गटामधून फार जे जे फार उत्साहाने आणि आनंदाच्या वातावरणामध्ये प्रचार केला. सर्व गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प प्रतिसाद दिला. जय हनुमान ग्रामविकास आघाडीच्या वतीनं खरोखर सर्व गावाचा विकास करण्यामध्ये आदरणीय पिंटू पाटलाचा मोलाचा वाटा आहेच आहे. हा विकास करत असताना त्यांनी आपला बहुमूल्य वेळ या गावासाठी भयंकर दिलेला आहे. त्याचे उतराई होण्यासाठी आपण जयश्री पाटील यांना प्रचंड मताने विजय करणार आहोत आहोत. आज आपण या ठिकाणी संतोषवाडीच्या गावाने त्यांना हमी देतो की आम्ही जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के मतदान करू आणि यामध्ये कमीत कमी आमचा पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदानाचा वाटा निश्चितपणे असणार या ठिकाणी मी गावी देतो. आज आमच्याबरोबर सर्व आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर आजी माजी सरपंच आदरणीय शहाजी मेते, त्याचबरोबर Ghodke company, Ingole company, Khot company आणि गावातील सर्व लोकांचा उत उत्कृष्ट उत्प प्रतिसाद या आम्हाला मिळालेला आहे आणि हो असाच द दैनंदिन वाढत जाणारे या ठिकाणी मी गावी देतो आणि आमचा उमेदवार प्रचंड मताने दोन्ही आम्ही विच निश्चितपणे शंभर टक्के या ठिकाणी गावी देतो की ते विजयी होतील, एवढेच या ठिकाणी मी मनोगत व्यक्त करतो.
बोला, तुम्ही बोला.
Bureau report, S B N Marathi, Arag.